नमस्कार, मी सुषमा चामे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं आपण भेटलो नाही म्हणजे माझा व्हिडिओ बरेच दिवस झाला आला नाही. तर चला सगळी मंडळी, आता आपण दत्त जयंती निमित्त भेटलो आहोत किंवा बोलणार आहोत. तर तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर उद्या म्हणजेच शनिवारी <clears throat> दत्त जयंती आहे. तर तुम्ही सगळे कसे आहात, बरे आहात ना? तर असायलाच पाहिजे. तर चला मग आपण दत्त जयंतीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया की 2024ची दत्त जयंती कशा पद्धतीने आणि कुठल्या प्रकारे आपण साजरी करणार आहोत ते जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बघता येतील. तर चला मग आपण आता व्हिडिओकडे वळूया. तर भगवान दत्तात्रयांचे हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. भागवतासह अनेक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन आढळले आहे. काही धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून ओळखले जातात. तर काही ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन केवळ भगवान विष्णू असे केले आहे. देशात भगवान दत्तात्रयांची अनेक मंदिरं आहेत. दत्तात्रेय जयंती दरवर्षी माघ महिन्यात किंवा माघ नाही सॉरी <clears throat> मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला साजरी केली जाते. जाणून घेऊया यावेळी दत्तात्रयाची जयंती कधी आहे व पूजा पद्धत आणि इतर माहिती सर्व जाणून घेऊया. तर दत्तात्रय जयंती 2024 पंचांगानुसार यावेळी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल आणि रविवारी 15 डिसेंबर म्हणजे रविवारी दुपारी 2:31 पर्यंत राहील असं तज्ज्ञांचा सल्ला आहे. तर संध्याकाळी भगवान दत्तात्रयाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यामुळे 14 डिसेंबर शनिवारी दत्तात्रय जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. तर या पद्धतीने करा भगवान दत्तात्रयाची पूजा. 14 डिसेंबर शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून ज्यांचा उपवास असेल त्यांनी उपवास करावा. ज्यांना मनाभावापासून पूजा करायची असेल त्यांनी मस्त अशी उपासकाची शपथ घेऊन हातात पाणी व तांदूळ घेऊन पूजा करावी. संध्याकाळी आपण पूजा दत्तात्रयांची संध्याकाळी करतो. दिवसभर उपवास करून सकाळी देवपूजा करून घ्यायची. स्वच्छ जागा एक पाट ठेवावा, त्यावर कपडा अंथरावा. दत्तात्रयांची मूर्ती प्रतिष्ठा काही असेल तर ती सर्वप्रथम देवाला कुमकुम लावावे, तिलक लावावा आणि त्यानंतर फुले आणि हार अर्पण करावा. शुद्ध तुपाचा दिवा लावावा, चंदनाचा टिळा लावावा.
हातात एक फूल घेऊन खाली दिलेला मंत्र म्हणा आणि ते भगवान दत्तात्रयाला अर्पण करा. ओम श्री दत्तात्रय स्तोत्र मंत्र भगवान नारद ऋषी अनुष्ठान छंद श्री दत्तात्रय परमात्मा देवता श्री दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. यानंतर भगवान दत्तात्रयांना गुलाल, अबीर, चंदन इत्यादी वस्तू एक एक करून अर्पण करा. आपल्या इच्छेनुसार भोग आणि आरती करा. गोडाधोडाचं नैवेद्य बनवा. शक्य असल्यास खाली दिलेल्या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष जपमाळ वापरा. तुमच्याकडे जी तुम्ही नेहमी जपमाळ करता त्या जपमाळेने केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर दत्त जयंतीचे महत्त्व महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे भगवान दत्तात्रय हे यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तात्रयामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 मुकुट आणि त्रिमूर्ती दत्त असेही म्हटले जाते. तर त्यांच्या त्रिमुखी चेहऱ्याला किंवा मुकुटाला 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु आहेत. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. तर दत्तात्रयांची जी भाविक मनोभावाने पूजा करतील आणि पूजा आपल्याकडे भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर भरपूरच आहे दत्तात्रयांचे मंदिरं. जवळजवळ 1 किलो 2 किलोमीटर अंतरावर 1-2 मंदिर तरी तुम्हाला आढळतील. तर प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये अशी पूजा पाळणा स्थापना करून दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा करणार आहेत. तर यावर्षी 2024मध्ये शनिवारी दत्तात्रयाची जयंती आली आहे. तर भाविक जसं साधेल तसं आपापल्या परीने मंदिरात जाऊन किंवा घरी पूजा करून अशी दत्तात्रयांची मूर्ती किंवा पूजा करून त्यांचे दर्शन घेतात. तर खूप सुंदर दिवस आलेला आहे शनिवार. आणि यावर्षी 2024 14 तारीख खूपच छान योग आला आहे. तर दत्तात्रयांची जयंती सगळे आनंदामध्ये साजरी करूया. तर आपण सनातन धर्म सगळे नेम धर्म पाळून पूजा करतो, तसंच दत्तात्रयांची जयंतीसुद्धा आता सरत्या वर्षाला जाता जाता सण म्हणजे खूप मोठा आपल्या मराठी धर्मामध्ये मानला गेलेला सर्वात मोठा सण आहे. कारण मार्गशीर्षमध्ये गुरुवारच्या महालक्ष्मीच्या आपण श्री महालक्ष्मी महात्मा वगैरे पूजा करतो. तर तसंच गुरुवार झाला एक मधीच शुक्रवार, नंतर लगेच दत्तात्रयाची जयंती आली आहे. तर खूप सुंदर योग आला आहे. तर सगळ्यांनी दत्तात्रय जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अशी होती ही दत्तात्रय जयंतीबद्दल थोडक्यात माहिती. तुम्ही कुठल्या पद्धतीने साजरी करता किंवा कशा पद्धतीने काय करता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आम्ही या पद्धतीने दत्तात्रयांची जयंती साजरी करतो. सकाळीच ज्यांचा उपवास, कोणी कोणी पौर्णिमेचा उपवास दर महिन्याला करतो, तर कोणी फक्त हे दत्त जयंतीच्या एकच उपवास करतो. तर मस्त मनोभावाने उपवास करायचा. सकाळी दत्तात्रयांची मूर्ती ज्यांच्याकडे असेल त्यांनी किंवा प्रतिमा किंवा आपल्या आतमध्ये मनात स्मरून हार फूल धूप दिवा बत्ती करून पूजा करून घ्यायची. दिवसभर दत्ता नामस्मरण, जे कोणी जपमाळ करत असतील त्यांनी मस्त जपमाळ. तर बरेच मंदिरामध्ये आता 7 दिवसाचे पारायण चालू आहेत. स्वामी समर्थांच्या तिथे पारायण चालू आहे. तर उद्या म्हणजे 7 दिवस संपतो. तर जशी भाविकांची इच्छा किंवा जसे भाविक स्मरण करतात त्याच पद्धतीने. तर आता उद्या तर पौर्णिमा आहे, तर या पद्धतीने दत्त जयंती साजरी करूया. तर मी तुम्हाला थोडक्यात माझ्याबद्दल माहिती सांगितली. मी अशा पद्धतीने साजरी करते, तुम्ही कशी करता? एवढं आपण ज्ञानपुराण एवढं काय आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने माहिती नाही, पण आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहोत. कारण आमची आजी, आई, सासरेसुद्धा सगळे हे सगळे सण केले जातात. तर दत्तात्रयांची जयंतीसुद्धा खूप आनंदाने आणि थाटामाटाने साजरी करतात. तर गावोगावी मंदिरामध्ये भजन असतं. मंदिर जे कुठल्या गावात मारुतीचं असेल, विठ्ठल रुक्माईचं असेल, तर प्रत्येक ठिकाणी उद्या दत्तात्रयांचा पाळणा असतो. तर भजन वगैरे करून रात्रभर जागरण करून आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रात्री भजन ठेवतील. मस्त असं मस्त दत्तात्रयांची आता काही ठिकाणी नामस्मरण करणं पारायण लावतात. तर गावा ठिकाणी असं पारायण वगैरे एवढं काही नाही, पण भजन वगैरे करून मस्तपैकी आपली दत्त जयंती साजरी करतात. तर आम्ही काही एवढे ज्ञानी पुराणी नाही, पण थोडक्यात जी आमची परंपरा चालू असलेली आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि दत्तात्रय जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर त्रिमूर्ती दत्त.
हे सगळ्यांना आशीर्वाद देवो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. तर मी तुम्हाला थोडक्यात माझ्याबद्दल म्हणजे मी दत्तात्रयांची कशी पूजा करते किंवा उपासना काय असेल ती करते त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली आहे. तर प्लीज तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा सांगू शकता तुमच्याबद्दल. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूया. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझे नवनवीन शॉर्ट व्हिडिओ असतात. आता बरेच दिवस झालं मी लाँग व्हिडिओ बनवला नाही, कारण मला सगळी एवढी एडिटिंग वगैरे जमत नाही आणि मुलीला थोडा वेळ नसल्यामुळे खूपच उशीर झाला. तर मी लवकरात लवकर म्हणजे एक दिवसाआड तरी लाँग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तर प्लीज तुमचे सपोर्ट असेच राहू द्या, आशीर्वाद असाच राहू द्या. 7000 सबस्क्रायबर झाले आहेत, तर असेच तुमच्या आशीर्वादाने आणखीन वाढत जाओ. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. धन्यवाद.